ahmednagar शहरातील एका व्यावसायिकावर धारदार शस्त्रानं वार केल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जागेच्या वादातून व्यावसायिकावर धारदार शस्त्रानं वार केल्याची घटना अहमदनगर शहरात घडली आहे. या घटनेत अमोल ठाकूर, राहणार चिपाडेमळा, केडगाव असं जखमी झालेल्या व्यावसायिकाचं नाव आहे. जखमी व्यावसायिक अमोल ठाकूर यांच्यावर अहमदनगर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांनी दिलेल्या जबाबावरून कोतवाली पोलीस ठाण्यात 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशाल ठाकूर, कुणाल ठाकूर, गौतम ठाकूर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहे. तर यातील फिर्यादी यांची नगर शहरातील नांगरे गल्लीत चहाची टपरी आहे. त्यांचे संशयित आरोपींसोबत जागेवरून वाद आहे. या कारणातून आरोपी यांनी फिर्यादीच्या चहाच्या टपरीवर येत नुकसान केलं. फिर्यादी आणि साक्षीदार यांना शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. धारदार शस्त्राने फिर्यादीच्या डोक्यात वार करत जखमी केलं आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलंय. तर फिर्यादी अमोल ठाकूर यांनी दिलेल्या जबाबावरून गुन्हा दाखल करण्यात आला असून कोतवालीचे पोलीस अंमलदार सचिन गायकवाड हे या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. Bureau report, news today 24, Ahmednagar.